बघा मित्रांनो किती मोठा झाला बॉन्ड. आता तोडू गोया आता. काढा काढा बघा. मुंगे चावले बघा. हे बघा किती बोंडा मिळाली.
काय आणलं रे ता?
मक्याची बोंड आणलोय.
अरे कित्याक आणलं ही सगळी दिशी बारकी बारकी कवळी आहेत ना?
नाही, ते असाच काळा झाला ना म्हणजे समजाचा आतमध्ये एवढा, ह्याच्याहून वर वाढूची नाही ती.
काय? हा
ह्या काय बघ सगळ्यांचं तसाच झाला आजी.
बघूया याच्यात काय असं तर. काय या असं झाला म्हणून सांगतो म्हातारे माका शिकव गेलो तू काय आहे त्याच्यात? उगली आपली काढून घेऊन येईल असतो.
असाच असता.
काय असं असता?
हे बघ आजी, हे बघ.
अरे काहीतरी पोटात जाय. शी, कच्चा खाऊ नको बाबू. हा होय रे होय, याच्यात काहीतरी असा बाबा. ह्या बघ, होय होय, पैसा काहीतरी असा. तशीच खाऊ नको. मी तुका ह्याच्यात ना बोंडा बटाट्याची मस्तपैकी भाजी करून देते, ती खा. हे बघ, ह्यावत ना मस्तपैकी करते. ऐकलं सोलू पाहिजे, मदत कर माका, सोलून घेऊया.
हा,
हम्म. ही बरी मोठी आहेत खयची खयची, ही उकडूया. आणि बारकी आहेत ना त्याची मस्तपैकी बटाटो बिटाटो घालून थपथपीत तुका भाजी करून देते, खाऊया संध्याकाळच्या.
ही मोठी बाजू काढू.
मोठी बाजू काठी उकडूया. अरे काय ही वाढले ना वाईट, खत पीठ मारल्यात नाही रे का?
नाही, आम्ही ऑर्गॅनिक खेती करतो. कैला आजी?
ऑर्गेनिक म्हणजे काय?
रवा दे, तुका कळायचा नाही आता.
हम्म काय बाबा आता तू सांगशील ता खरा.
हम्म, मस्त लागता. आजी हे खाऊ नको, माका भाजी करून दे.
होय रे, खाण बघत. अरे बाबा ह्या काय खोदा कुवा आणि निकला चुवा.
आजी म्हणी काय म्हणतो?
अरे आमच्या काय एक एक म्हणी होते बाबा, आठवले ते आपली म्हटले. फुकटचं खेळा जाऊ दे, नुसती बोंडा बटाट्याची भाजी करू कसं बरी आहे ती. उकडून काय खा उकडून काय खातलं ह्याच्यात तरी मोठी मोठी ती ठेवूया.
मग ह्यो बघ सर्प आजी, ह्यो बघ सर्प.
होय रे, काय रे पोरा घाबरवलोस माका.
काय आहे?
खया सर्प
किडो.
ई जर रे जी लावून बघ, मस्त नरम वाटता.
शी, मी असं काय करणार नाही.
होय रे, तू मोठो आवशीतो चलो.
जिरा मोहरी फोडणीत टाकलं आणि आता कांदो आणि टमाटो आता तेलात परतून घ्यायचा. कांदो आणि टमाटो चांगलो परतलो त्यावर हळद टाकायची.
आजी बोंड्यांची भाजी करत.
होय रे, मसालो टाकायचो, गरम मसालो टाकायचो. सगळा घेतला बटाटो आणि मक्याचे बोंडा होती धुवून घेतलंय चांगली. हे बघा, ही फोडण्यात टाकायची.
आजी मी तुका एक प्रश्न विचारू?
विचार.
त्याच्या सकट कशाक टाकलं? ते काढून टाकलं असतं मस्त झाली असती भाजी.
आणि ही कवळी बोंडा होत ना, चोकून खाऊक मजा वाटतली. काढून काय माका म्हातारेक दिसत ते काढू इरडभर काढीत कोण, तुझी आवाज काय कामाची नाही. आणि तू तरी आता उणगान उणगान इलोस, माका एकट्याक पडला. हे सगळा झाला का त्याच्या झाकण मारून ठेवायचा शिजेपर्यंत, कळला? हा.
हम्म. आजी मीठ टाकलंय.
अरे देवा, बघितलं मी विसरलंय तर बरा आठवण केलंच म्हणा. आणि सुचना नाही रे माका, मी काय जेवणा येतो एक तर माका झेपना नाही, पण ही भाजी करूची होती म्हणा इलय. मीठ टाकते ह्या बघ, चवीपुरती ना मीठ टाकू खाया, माका बरोबर अंदाज बरोबर अंदाज टाकले.
काय आजी बघा आमची. Like subscribe share.
कोणाक काय सांगतो,
आजी तुका कळूचा नाही रवा ते.
रवाने तर रवाने बाबा. आता शिजत ठेवतो, वाटण तोपर्यंत करून घेते. कणसं झाली शिजत दिली का ह्या वाटलेला खोबरा टाकू वया त्याच्यात.
ए प्रथमेश, खंय गेली म्हातारी? आणून ठोक सांगलेले तर थंयच ठेवली मुंगे लांगासर खाव भया नुसता. जा एक ग्लास पाणी आण जा माका. ऊन कसला लागता मरणाचा, गरम जाता बाबा. आण थोड आणलं.
नाही.
हा बरा वाटला. वास कसलो येता रे?
बोंडा बटाट्याची भाजी केल्यान.
बोंडा बटाट्याची भाजी, बोंडा बटाट्याची भाजी आम्ही नाही बाई कधी ऐकाक.
हा.
म्हातारी काहीतरी करत होता पण वास बरो येता. चल बघूया काय केल्यानंतर. चल. होय रे, मस्तच केल्यान काय तर. वास बरो येता ना. चल खाऊया आम्ही.
होय.
खंय गेली या?
काय माहित, काहीतरी काम करत असतोय.
चल खाऊया, मस्त वास येता. भूक पण लागली या माका, दमानी लय मी. चल बरो येता वास ना.
होय.
हम्म.
हम्म. ठीक आहे आई, तुका चपाती. आई पंख्याखाली बसून खाऊया.
हो चल, गरम जाता.
आई इलय मी काठीवर चमचो घेऊन.
हा चमचो घेऊन ये.
हम्म.
पंकोला
विचार होय.
मस्त बनवल्या रे, मस्त रस्सो झालो हा.
वाईच गोड होया होता.
गोड कित्या मस्त बनवल्या. खाऊन टाकलं.
आजी बोललेली ठेवू कोया तिका.
हं म्हातारे काय जमत खाऊ दे. हम्म मस्त झाली रे.
हम्म.
हम्म पण पण मस्त. मंडळीनो, म्हाताऱ्यान भाजी ना अगदी एक नंबर बनवलेले ना, अशी कोणीच अजून एवढी रेसिपी सुंदर बनवली नसती. तुमका आवडली असत ना तर नक्की करून बघा. मस्तच भाजी.
वा झणझणीत रेसिपी नक्कीच ट्राय करा. अशी मस्त रेसिपी आहे. तुम्ही एकदा ट्राय करशात ना तर रोजच खायचं असं करून. मित्रांनो परत एकदा पण लाईक सबस्क्राईब शेअर करा नक्कीच प्लीज. आमका प्रोत्साहन द्या, आम्ही अजून असे मारी मारी रेसिपी बनवून टाकू.
बाय. मित्रांनो, अजून व्हिडिओ संपूक नाही, आता खरी मजा येतली बघा.
अहो, खडे गेला तिकडे मागच्या वेळी कितको वेळ झालो.
गाड्या गेलेलं गो, म्हणजे बाबाशीर आहे ना.
बघू तुमचा भावाशी सारोली झोपला.
काय करू मी?
अहो, तो मक्या बोंडाची भाजी केली ती खाऊन घ्यावा.
हो, वास तर बरो येता गो, बरो येता वास.
चला, वाट बघतोय कधीपासून.
कधी कधी गेले? भूक लागली आहे माका. चल लवकर जाऊया, लवकर जाऊया.
चला, हात धुवून घ्यावा.
होतोय, हात धुतोय, पाय धुतोय. भूक लागली आहे माका, खूप खूप भूक लागली. काय केलं वासान माझा काय होता माका माहित, माका जमना ना. वास किती चांगलं येता. काय केलं? वाढ लवकर,
वाटतोय.
वाढ लवकर.
अरे देवा, काय ह्या?
काय या
कोणी खाल्ला? इतक्या टोप भरून केलंय मी, आता काय नाही ह्याच्यात बघा.
नातवान खाल्या लागताला मग आणि आणि कोण घरातल्याच खाताला कुई गेला ता
तो किती खातलो? या घरातल्याचा काम आणि कोणचा नाही. काय या तोंड मारेपणा केल्यात ना.
मग आता मला मी काय खाव? माका भूक लागली आधी, माका आधी दी, माका आधी, माका भूक लागली.
काय देऊ आता?
मी आता टोपच चाटून खातोय. भूक लागली मग. मस्तच केलं, मस्तच बाय माझ्या, मस्तच केल्यान.